श्री राम जय राम जय जय राम एक ऑक्टोबर उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हाच मुख्य भाग आहे उत्सवासाठी तुम्हा सर्वांना बरेच कष्ट झाले लग्नामध्ये खऱ्या विवाह विधीला म्हणजे अंतरपाठ धरून सप्तपदी होईपर्यंत थोडाच वेळ लागतो पण या संस्काराचे महत्त्व आणि गांभीर्य मनावर ठसावे म्हणून चार दिवस एवढे सोहळे करतात त्याचप्रमाणे उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हे मुख्य आहे बाकी आनंद आणि उत्साह हे त्याला पोषक म्हणून असावेत आपला प्रत्येक सण आपल्याला भगवंताची आठवण करून देण्यासाठी आहे देवदेवतांच्या उत्सवाचा हेतूही भगवंताचे प्रेम वाढीला लागावे हाच आहे दिवाळीमध्ये फटाके उडवणे गोड खाणे फराळ करणे या सर्व गोष्टी मागचे दुःख विसरण्याकरता म्हणून आहेत उत्सव काय सण काय धार्मिक कृत्य काय तीर्थक्षेत्रे पूजा पठण इत्यादी सर्वांचे कार्य भगवंताचे प्रेम मिळवणे हेच मुख्यतः आहे आपल्या हातून घडणारे प्रत्येक कर्म भगवंताच्या कृपेने होते आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे म्हणजे हवे नको पण नाहीसे होऊन त्याच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होईल देवाचे प्रेम यायला त्याची भीती गेली पाहिजे आपण भूताखेतांवर आपला विश्वास नाही असे म्हणतो पण करणी केलेला कोणी माणूस भेटला असताना किंवा पछाडलेला माणूस बघितल्यावर आपल्याला त्याची भीती उत्पन्न होते जी भीती आपल्याला भूताखेतांची वाटते तीच देवाबद्दल वाटली तर आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम कसे उत्पन्न होणार तेव्हा प्रथम देवाबद्दलची भीती मनातून काढून टाका देव कधीही कोणाशी वाईट करणार नाही याची खात्री बाळगा परमेश्वर दयेचा सागर आहे आपल्या बाळाला दुःख व्हावे असे माऊलीला कधी वाटेल का आपण तिला मनापासून हाकच मारीत नाही भगवंताचे नाम मनापासून घेतच नाही इथेच आपले सर्व चुकते तेव्हा गोंधल्यास आल्यासारखे रामाजवळ जाऊन आता तुम्ही एकच मागा रामा तुझे प्रेम आम्हाला दे तुम्ही मागाल ते तो तुम्हाला खात्रीने देईन ह्यावर विश्वास ठेवा तो त्याच्यासाठीच इथे उभा आहे रामाची भक्ती करण्याने आपला संसार आपली कल्पनाही होणार नाही इतका सुखाचा होईल कोणत्याही परिस्थितीत नामाला सोडू नका भगवंताच्या नामानेच त्याचा सहवास घडेल आणि त्याचे प्रेम उत्पन्न होईल नाम हे भगवंताला अत्यंत जवळचे आहे या नामाची तुम्ही संगत धरा त्याचा सतत सहवास ठेवा त्याला प्राणापलीकडे जपा मग हेच नाम तुम्हाला थेट भगवंतापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही जिथे राम तिथे नाम आणि जिथे नाम तिथे राम खरोखर तुम्ही नामात दंग होऊन स्वतःला विसरा मग राम तुमच्या पुढेच उभा आहे अच्छे बोधवचन दृश्यामध्ये असणारी भगवंताची खूण म्हणजे नाम होय नामावर विश्वास बसणे महाभाग्याचे लक्षण आहे श्रीराम जय राम जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ एक नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील फोन नंबरवर गुगल पे फोनपे किंवा स्कॅन स्कान्पुर, कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद